हे दोन्ही संघ जे आपण पाहतोय ते सातत्याने अनेक स्पर्धा खेळत आले यंदाच्या हंगामामध्ये आणि सातत्याने चांगल्या पद्धतीचा खेळ या दोन्ही संघाच्या माध्यमातून दापोली तालुक्यामध्ये पाहायला मिळालाय. या ठिकाणी रिकाम्या हाताने माघारी परतलाय चढाईपटू, त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा जर्सी क्रमांक दोन या खेळाडूला चढाई मार्गवरती पाचारण केलं गेलंय कर्दे संघाच्या माध्यमातून. समोर तीन खेळाडूंचा डिफेन्स आणि या तीन खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये जर एक सक्सेसफुल टॅकल झाला तर मात्र तब्बल दोन गुणांची कमाई देखील होऊ शकते. सुपर टॅकल सिच्युएशन मैदानाच्या आतमध्ये ऑन होते पाळंदे संघाच्या माध्यमातून, परंतु चढाईपटू आतापर्यंत आपण पाहिलं तर थोडंसं शांत संयमी खेळ करतोय. कुठल्या प्रकारची घाई गडबड पाहायला मिळत नाहीये. मिळालेल्या तीस सेकंदाचा पुरेपूर वापर केला आणि तदनंतर मात्र माघारी परतला. प्रत्युत्तर म्हणून जर्सी क्रमांक नऊ एक व्हॅलिड रेड केली आणि लगेचच माघारी परतले. यावेळेस मात्र पाळंदे संघाने आपल्या डिफेन्स वरती खूप मोठी इथे मात्र विश्वास दाखवलाय आणि त्या दरम्यान तिसऱ्या चढाईसाठी जर्सी क्रमांक तीन या खेळाडू इथे मात्र
हॅलो, लाडघर गावचे सचिव श्री नागेश टेमकर यांनी कृपया स्टेजवर यायचं विनंती करावी.
या ठिकाणी सहा खेळाडूंचा डिफेन्स, दोन दोनच्या तीन साखळ्या पाहायला मिळत आहेत कर्दे संघाच्या आणि त्याच दरम्यान पाळंदे संघाचा चढाईपटू देखील ट्रॅव्हल झालेला पाहायला मिळतो आहे. रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न यावेळेस मात्र सक्सेसफुल होईल. दावा केला गेला आणि सक्सेसफुल देखील होतोय पाळंदे संघाचा चढाईपटू. खूप वेळानंतर यावेळेस मात्र पाळंदे संघाच्या खात्यामध्ये गुणाची भर पडते. एका गुणानं गुणफलक जे आहे ते मात्र पुढे सरकताना पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आपण पाहिलं तर दोन्ही संघ जे आहेत ते सध्या स्थितीमध्ये पाच गुणांवरती खेळत आहेत. पाळंदेचा संघ यावेळेस मात्र पाच गुणांवरती पाहायला मिळतोय. दुसऱ्या बाजूला कर्देचा संघ देखील पाच गुणांवरती पाहायला मिळतोय. आतापर्यंत चांगला खेळ सध्या स्थितीमध्ये पाहायला मिळालाय. पहिला सामना जर आपण पाहिला तर कुठेतरी अगदी पहिल्या सत्रामध्येच पाहिलं तर तब्बल दोन ऑल आउट प्रतिस्पर्धी संघावरती दिले गेले होते लाडघर संघाच्या माध्यमातून. त्यामुळे तो सामना थोडासा एकतर्फी झालेला पाहायला मिळाला. परंतु सध्या स्थितीमध्ये जो आपण दुसरा सामना पाहतोय पहिल्या फेरीतील, या ठिकाणी मात्र दोन्ही संघ आतापर्यंत चांगल्या पद्धतीचा खेळ करतायत. अगदी तोडीस तोड उत्तर देण्याचं काम केले गेले दोन्ही संघाच्या माध्यमातून. दोन्ही संघ सध्या स्थितीमध्ये समान गुणांवरती देखील आहेत. आणि त्याच दरम्यान जर आपण पाहिलं तर पुन्हा एकदा जर्सी क्रमांक दोन साक्षा फुके या खेळाडूला आपण पाहतोय. माघारी परत नाही, त्याला प्रत्युत्तर म्हणून जर्सी क्रमांक तीन या खेळाडूला इथे मात्र पाचारण केले गेले कर्दे संघाच्या माध्यमातून. रेडिंग डिपार्टमेंटमध्ये थोडेसे चेंजेस पाहायला मिळत आहेत.
आता मात्र एक व्हॅलिड रेड करण्यासाठी चढाईपटूला पाचारण. महत्वपूर्ण खेळाडू आहे, ऑलराऊंडर पद्धतीची भूमिका बजावतो पाळंदे संघामध्ये. यावेळेस मात्र चांगला खेळ करावा लागेल. सातत्याने मैदानाच्या आतमध्ये कोर्टमध्ये इन राहणं हे मात्र साक्षातला तितकंच महत्वाचं आहे, कारण खूप मोठी मदत आज मात्र साक्षात वरती देखील पाहायला मिळते.
झोप आहे ना.
यावेळेस मात्र थोडासा अटॅक करण्याचा प्रयत्न पाहायला मिळतोय, परंतु डिफेन्सला देखील संयम बाळगला आणि अजून एक एम्प्टी रेड ही पाळंदे संघाच्या माध्यमातून पाहायला मिळाले. आणि त्याच दरम्यान तिसऱ्या चढाईचा इशारा येतोय पंचांच्या माध्यमातून. पहिल्या दोन चढाई आपण पाहिल्या तर कर्दे संघाच्या माध्यमातून एम्प्टी होते आणि तदनंतर येणारी तिसरी चढाई ती मात्र धोकादायक पाहायला मिळते. या तिसऱ्या चढाईमध्ये गुणाची कमाई करणं अनिवार्य असेल यावेळेस मात्र चढाईपटूला. त्यासाठी मात्र जर्सी क्रमांक दोन या खेळाडूला मात्र साक्षातच्या माध्यमातून इथे मात्र एक सक्सेसफुल सक्सेसफुली टॅकल केलं गेलं. गुणाची कमाई पुन्हा एकदा ती मात्र पाळंदे संघाच्या खात्यामध्ये होती आणि तदनंतर मात्र पाळंदे संघाची तिसरी चढाई आणि या तिसऱ्या चढाईसाठी आपण पाहतोय या चढाईपटू इथे मात्र आक्रमण करण्याचा प्रयत्न करत होता आणि त्याच दरम्यान मात्र आपण पाहिलं जर्सी क्रमांक तीन पायामध्ये यावेळेस मात्र डाईव्ह करतोय आणि तदनंतर मात्र सक्सेसफुल टॅकल हा मात्र कर्दे संघाच्या माध्यमातून देखील पाहायला मिळतोय. आज मात्र संपूर्णपणे वर्चस्व राहिलंय हे मात्र डिफेन्स सगळ्या संघांचं पाहायला मिळालं तर अतिशय सुंदर कामगिरी करताना पाहायला मिळाले. रेडिंग मार्कवरती आपण पाहिलं तर थोडेसे शांत चढाईपटू, परंतु दुसऱ्या बाजूला डिफेन्स मार्कवरती सातत्याने चांगल्या पद्धतीची कामगिरी ही मात्र सर्व खेळाडूंच्या सर्व संघांच्या माध्यमातून पाहायला मिळाले. या ठिकाणी पुन्हा एकदा साक्षात पाच खेळाडूंच्या डिफेन्समध्ये आपली चढाई सजवतोय स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती. इथे मात्र लात मारण्याचा प्रयत्न सक्सेसफुल होईल आणि त्याच दरम्यान समोरून येणाऱ्या डिफेंडरला देखील चकवा देत इथे मात्र मिड लाईन क्रॉस करतोय आणि एक मल्टी पॉईंट रेड मैदानाच्या आतमध्ये साक्षातच्या माध्यमातून पाहायला मिळते. पाळंदे संघाचं गुणफलक यावेळेस मात्र वेगानं पुढे सरकेल, कारण साक्षातच्या साक्षातच्या माध्यमातून यावेळेस मात्र सुंदर कामगिरी करत दोन गुणाची कमाई देखील करताना पाहायला मिळाला आणि याच ठिकाणी मात्र पुन्हा एकदा अँकल होल्ड करण्याचा प्रयत्न फसलाय. गुणाची कमाई पुन्हा एकदा कर्दे संघाच्या खात्यामध्ये होईल. या ठिकाणी मात्र अँकल होल्ड करण्याचा प्रयत्न जर्सी क्रमांक पाच पाळंदे संघाच्या माध्यमातून पाहायला मिळाला. ज्या ठिकाणी मात्र आपण पाहतोय तर चांगली कामगिरी करत मिडलाईन क्रॉस करताना पुन्हा एकदा चढाईपटू कर्दे संघाचा पाहायला मिळेल. गुणाची कमाई केली गेली आहे, तोडीस तोड उत्तर देण्याचा प्रयत्न केला जातोय आणि या ठिकाणी पुन्हा एकदा एक सक्सेसफुल डिफेन्स मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय कर्दे संघाच्या माध्यमातून. अप्रतिम खेळ डिफेन्स मार्कवरती आज मात्र कर्दे संघाचा पाहायला मिळाला आणि तदनंतर मात्र चढाई मार्कवरती जर्सी क्रमांक तीन या खेळाडूला पाहतोय. श्री हनुमान कर्दे संघाचा हा खेळाडू यावेळेस मात्र नवोदित खेळाडू आहे. अगदी कमी वयामध्ये यावेळेस मात्र आपली चढाई सजवतोय. खेळण्याची संधी मिळाली या कर्दे संघाच्या माध्यमातून आणि मिळालेल्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न यावेळेस मात्र या चढाईपटूच्या माध्यमातून केला जातोय. अगदी तीस सेकंदाचा वेळ, पुरेपूर वेळ इथे मात्र कव्हर करत इथे मात्र रिकाम्या हाताने माघारी परतला. एम्प्टी रेड पुन्हा एकदा ही कर्दे संघाच्या माध्यमातून पाहायला मिळाले आणि तदनंतर मात्र पुन्हा एकदा चढाई मार्कवरती जर्सी क्रमांक नऊ कर्दे संघाचा खेळाडू, ज्या ठिकाणी पाच खेळाडूंचा डिफेन्स देखील पाहायला मिळतोय आणि या पाच खेळाडूंच्या डिफेन्समध्ये शांत संयमी खेळ केला आणि तदनंतर मात्र माघारी देखील परतलाय. या ठिकाणी थर्ड रेड पाहायला मिळते. तिसऱ्या चढाईचा बिगुल वाजतोय आणि तिसऱ्या चढाईसाठी पुन्हा एकदा जर्सी क्रमांक नऊ कर्दे संघाच्या माध्यमातून पाहायला मिळेल. या ठिकाणी मात्र आपण पाहतोय ऍडव्हान्स टॅकल, परंतु योग्य वेळी मिळालेली संपूर्ण डिफेन्सची साथ इथे मात्र गुणाची कमाई करून देतोय पाळंदे संघाला. परंतु इथे मात्र जरा दुसऱ्या साथीदाराने इथे मात्र जरा थोडासा उशीर केला असता तर मात्र नक्कीच मिडलाईन देखील क्रॉस करताना पाहायला मिळाला असता चढाईपटू, परंतु इथे मात्र बचावरित्या कामगिरी करत डिफेन्स सुंदर करत यावेळेस मात्र पुन्हा एकदा गुणाची कमाई ही मात्र आपण पाळंदे संघाच्या खात्यामध्ये पाहतोय. आणि तदनंतर मात्र तिसऱ्या चढाईचा बिगुल हा पाळंदे संघासाठी देखील वाजला आहे. जर्सी क्रमांक सहा यावेळेस मात्र पाहायला मिळतोय. अगदी स्वतःच्या डाव्या कॉर्नरवरती खोलवर जाऊन गड टिपण्याचा प्रयत्न सातत्याने केला जातोय, परंतु इथे मात्र वेळ निघत चाललाय आणि त्याच दरम्यान इथे मात्र पुन्हा एकदा एक सक्सेसफुल टॅकल होतोय. पुन्हा एकदा गुणाची कमाई कर्दे संघाच्या खात्यामध्ये होते आहे. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर दोन्ही संघ थर्ड रेड वरती खेळत आहेत. पहिल्या दोन चढाई सातत्याने एमटी असतात, परंतु त्यानंतर येणारी तिसरी चढाई ही तितकीच धोकादायक असते आणि तिसऱ्या चढाईमध्ये आपण पाहिलं तर मात्र दोन्ही संघाच्या खात्यामध्ये गुणाची भर पडताना देखील पाहायला मिळते. सातत्याने आपण पाहिलं तर तिसऱ्या चढाईमध्ये चांगली कामगिरी केली जाते. डिफेन्स मार्कवरती कधी गुणाची कमाई पाळंदे संघाच्या खात्यामध्ये होते तर कधी गुणाची कमाई कर्दे संघाच्या खात्यामध्ये होते. आणि तदनंतर मात्र क्षणभर विश्रांती श्री हनुमान कर्दे संघाच्या.
श्री संजय श्रीधर पवार एक हजार रुपये, श्री विशाल आरावडे पाचशे एक रुपये.
या ठिकाणी पुन्हा एकदा जर्सी क्रमांक पाच पाळंदे संघाचा हा चढाईपटू सातत्याने आपण पाहिले या खेळाडूला डिफेन्स मार्कवरती आपली जिम्मेदारी बजावत असतो, परंतु यावेळेस मात्र चढाई मार्फती पाचारण केलं गेलंय, कारण पाळंदे संघाचे महत्वपूर्ण खेळाडू आपण पाहिले तर ते सध्या बॅकलाईनच्या पाठी आहेत. त्यामुळे चढाई मार्फती यावेळेस मात्र जर्सी क्रमांक पाच या खेळाडूला आपण पाहिलं तो देखील रिकाम्या हाताने माघारी परतला. या ठिकाणी जर्सी क्रमांक दोन कर्दे संघाचा खेळाडू पाहायला मिळतोय. या चार खेळाडूंच्या डिफेन्समध्ये आपली चढाई सजवतोय. इथे मात्र पुन्हा एकदा एम्प्टी रेड पाहायला मिळते. सातत्याने थर्ड रेड वरती दोन्ही संघ खेळताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे सातत्याने पहिल्या दोन चढाईत एम्प्टी आपल्याला पाहायला मिळतील दोन्ही संघाच्या माध्यमातून, परंतु येणारी तिसरी चढाई मात्र तितकीच धोकादायक आणि महत्वपूर्ण देखील असते.
या ठिकाणी जर्सी क्रमांक तीन हा खेळाडू आपल्याला पाहायला मिळाला. अगदी लगेचच आपण पाहिलं तर निदान रेषा क्रॉस केली गेली, तदनंतर मात्र माघारी परतला. या ठिकाणी तिसऱ्या चढाईचा बिगुल मात्र वाजला, इशारा आलाय पंचांच्या माध्यमातून ला पाळंदे संघासाठी आपण पाहतोय. आणि या तिसऱ्या चढाईसाठी पुन्हा एकदा जर्सी क्रमांक पाच या खेळाडूला पाचारण केलं गेलंय. अगदी स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरतून डाव्या कॉर्नरवरती सचवण्याचा प्रयत्न पाहायला मिळतोय आणि त्याच दरम्यान यावेळेस मात्र रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न.
कल्पेश भवणे कुठे असतील त्यांनी कृपया स्टेजवर यायचं. कल्पेश भवणे कल्पेश भवणे कुठे असतील त्यांनी स्टेजवर स्टेजवर यायचं.
हॅलो या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा आपण पाहतोय जर्सी क्रमांक दोन या खेळाडूला कर्दे संघाचा खेळाडू आपण पाहिलं तर सातत्याने चढाई मार्फत पाचारण केले गेले. समोर सहा खेळाडूचा बलाढ्य डिफेन्स आहे आणि याच दरम्यान आपण पाहतोय सक्सेसफुल कामगिरी केली गेली आहे. कोपरा रक्षक जर्सी क्रमांक पाच सरसावलाय, डाईव्ह करताना पाहायला मिळाला पायामध्ये आणि एक सक्सेसफुल टॅकल पॉईंट पाळंदे संघाच्या खात्यामध्ये जमा होतोय. सध्या स्थितीमध्ये जर आपण पाहिलं तर थोडासा मोमेंटम जो आहे तो मात्र शिफ्ट होतोय पाळंदे संघाकडे आणि या मोमेंटमचा वापर करत इथे मात्र ऑल आउट दिला जाईल का कर्दे संघावरती हे देखील बघण्यासारखे असेल की पुन्हा एकदा डिफेन्स मार्कवरती सुंदर कामगिरी करत कर्देचा संघ पुन्हा एकदा आपल्या जे बाकीचे खेळाडू आपण पाहतोय बॅकलाईनच्या पाठी बसलेत त्यांना पुन्हा एकदा कोर्टमध्ये रिवाइव करून देण्यात यश मिळेल का?
मुलकी पाचशे एक रुपये, विजय गोरिवले पाचशे एक हजार, श्री मंगेश पवार पाचशे रुपये, श्री प्रभाकर दिवाळे पाचशे रुपये, श्री विकास गरवले पाचशे एक रुपये. मंडळ त्यांचं खूप खूप आभारी आहे. तसेच श्री रवींद्र पाटील पाचशे रुपये, श्री मानसी मंगेश भवणे महेश भवणे पाचशे एक रुपये. मंडळ या सर्व देणगीदारांचे खूप खूप आभारी आहे.
या ठिकाणी पुन्हा एकदा साक्षात या खेळाडूला आपण पाहतोय चढाई मार्कवरती सध्या स्थितीमध्ये तीन खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये पाहायला मिळतोय. सुपर टॅकल सिच्युएशन पुन्हा एकदा मैदानाच्या आतमध्ये ऑन होती, परंतु कुठल्याही प्रकारची घाईगडबड केली नाहीये चढाईपटूच्या माध्यमातून. अगदी शांत संयमी खेळ करत यावेळेस मात्र माघारी परतला.
नेट आला वाटतं रे. नाही आहे ना इथं वा- याला पण जिओ पण नाही येत आहे.
त्याला प्रत्युत्तर म्हणून जर्सी क्रमांक तीन
फाय जी पण नाही हां, फाय जी येत नाही.
नवोदित खेळाडू आहे. सातत्याने चांगला खेळ या खेळाडूच्या माध्यमातून देखील पाहायला मिळालाय कर्दे संघासाठी, परंतु या ठिकाणी मात्र शांत संयमी खेळ पाहायला मिळतोय.
लाईव्ह जाणार होतो.
मिळालेल्या तीस सेकंदाचा पुरेपूर वापर करण्याचा प्रयत्न यावेळेस मात्र या चढाईपटूच्या माध्यमातून केला गेला आणि तदनंतर मात्र माघारी देखील परतला. इम्प्टी रेड पुन्हा एकदा कर्दे संघाच्या माध्यमातून आणि त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा साक्षात एक व्हॅलिड रेड करतोय. निदान रेषा ओलांडली गेली आणि तदनंतर मात्र लगेचच माघारी परतला.
एक एम्प्टी रेड करत पुन्हा एकदा माघारी परताना पाहायला मिळालाय. तर प्रत्युत्तर म्हणून तिसऱ्या चढाईसाठी जर्सी क्रमांक तीन कर्दे संघाच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. या ठिकाणी मात्र मधल्या फैती डिफेंडरनं सरसावलाय आणि एक सक्सेसफुल टॅकल इथे मात्र मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. सुंदर कामगिरी यावेळेस मात्र डिफेन्स वरती पाळंदे संघाच्या.
हॅलो, योगेश धोपट कुठे असतील त्यांनी कृपया स्टेजजवळ यायचंय. फर्स्ट एड किट कुठे असेल त्यांनी कृपया स्टेज जवळ घेऊन यायचंय. फर्स्ट एड किट जरा लवकरात लवकर स्टेज जवळ घेऊन यायचंय. तत्पूर्वी आपण श्री नागेश टेमकर यांचं स्वागत श्री उदय शिगवण यांच्या हस्ते करणार आहोत. श्री नागेश टेमकर यांचं श्री उदय शिगवण यांच्या हस्ते स्वागत करण्यात येत आहे.
या ठिकाणी आपण पाहतोय तर सद्यस्थितीमध्ये एक ऑल आउट घेतला गेलाय कर्दे संघानं. ऑल आउट देण्याचा प्रयत्न सक्सेसफुल झाला पाळंदे संघाच्या माध्यमातून. ज्या ठिकाणी साक्षातच्या माध्यमातून सुंदर खेळ मल्टी पॉईंट रेड करत या ठिकाणी ऑल आउट दिला गेला तो मात्र प्रतिस्पर्धी संघावरती. इथून मात्र काहीशा गुणांना आघाडीवरती नक्कीच पाळंदेचा संघ पाहायला मिळतोय, परंतु दुसऱ्या बाजूला कर्दे संघाच्या माध्यमातून कमबॅक केला जाईल, पलटवार केला जाईल या चालू मॅच मध्ये. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक सहा या खेळाडूला आपण पाहतोय. भक्कम बांध्याचा असा चढाईपट्टू पाळंदे संघाच्या माध्यमातून दाखल झालाय प्रतिस्पर्धी संघाच्या कोर्टमध्ये. त्या ठिकाणी दोन दोनच्या तीन साखळ्या अशा सहा खेळाडूंचा डिफेन्स आपण पाहतोय. परंतु त्याच दरम्यान एक शांत संयमी खेळ करत पुन्हा एकदा माघारी परतला. एम्प्टी रेड पुन्हा एकदा ती आपण पाहतोय पाळंदे संघाच्या चढाईपट्टू चढाईपट्टूकडून पाहायला मिळाले आणि त्यानंतर मात्र जर्सी क्रमांक तीन पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. शांत संयमी खेळ करतोय, निदान रेषा ओलांडली आणि तदनंतर मात्र लगेच माघारी परतला आणि यावेळेस मात्र पुन्हा एकदा थर्ड रेडचा इशारा येतोय मैदानाच्या आतमध्ये. आणि तिसऱ्या चढाईसाठी जर्सी क्रमांक दोन साक्षात, जो की आतापर्यंत सक्सेसफुल होताना पाहायला मिळालाय पाळंदे संघाकडून. या ठिकाणी पुन्हा एकदा चढाई मार्कवरती, परंतु इथे मात्र आपण पाहतोय चढाईपट्टू यावेळेस मात्र बाद घोषित केला गेला पंचाच्या माध्यमातून. या ठिकाणी मात्र सुंदर टॅकल यावेळेस पाहायला मिळतोय तो मात्र कर्दे संघाच्या माध्यमातून. साक्षात सारख्या एक महत्वपूर्ण खेळाडूला यावेळेस मात्र बॅकलाईनच्या पाठी पाठवण्यात यश आलंय आणि इथून मात्र कमबॅक करू शकतो यावेळेस मात्र कर्देचा संघ. परंतु त्या दरम्यान सक्सेसफुल टॅकल केलं गेलंय ते मात्र पाळंदे संघाच्या माध्यमातून. पुन्हा एकदा गुणाची कमाई होईल पाळंदे संघाच्या खात्यामध्ये. तोडीस तोड उत्तर देण्याचं काम दोन्ही संघ यावेळेस मात्र करताना पाहायला मिळत आहेत.
या ठिकाणी एकोणीस गुणांवरती पाळंदेचा संघ खेळतोय तर दुसऱ्या बाजूने अकरा गुणांवरती कर्देचा संघ खेळताना पाहायला मिळतोय. एकोणीस अकरा, अकरा एकोणीस असं सध्या स्थितीतील गुणफलक देखील पाहायला मिळतोय. परंतु इथे मात्र एक पलटवार करत कर्देचा संघ पुन्हा एकदा या मॅच मध्ये पुनरागमन करेल का, हा मात्र खूप मोठा प्रश्न चिन्ह.
मी मंगेश पवार यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यायचं.
आज मात्र साक्षातचा खेळ अतिशय अप्रतिम राहिलाय. पाळंदे संघासाठी सातत्याने चढाई मार्कवरती गुणाची कमा-, कमाई करण्यात यश आले या खेळाडूला. ज्या ठिकाणी दोन खेळाडूंचा डिफेन्स शिल्लक राहिला होता कर्दे संघाचा, त्या ठिकाणी मात्र एक मल्टी पॉईंट रेड करत एकाच चढाईमध्ये दोन्ही खेळाडूंना बाद करत संपूर्ण संघाला यावेळेस मात्र ऑल आउट केलं गेलं होतं ते मात्र या साक्षातच्या माध्यमातून. तदनंतर मात्र पाळंदे संघानं चांगलीशी आघाडी देखील घेऊन ठेवली आहे आणि ती आघाडी अशाच प्रकारचा टिकवण्याचं काम केलं जाईल हे मात्र साक्षातच्या साक्षात आणि त्याच्या संघाच्या माध्यमातून. परंतु दुसऱ्या बाजूला कर्देचा संघ कशा प्रकारचा खेळ करेल, एक पलटवार करत एक ऑल आउट देत प्रतिस्पर्धी संघावरती पुन्हा एकदा जी गुणांची पिछाडी आहे ती पिछाडी भरून काढण्याचा प्रयत्न केला जाईल का या कर्दे संघाच्या माध्यमातून, हे देखील बघण्यासारखं असेल. आज मात्र कर्दे संघाच्या माध्यमातून महत्वपूर्ण खेळाडू आपल्याला पाहायला मिळत नाहीयेत, अनुपस्थित आहेत, तरी देखील चांगल्या पद्धतीचा खेळ केला गेला आणि त्याच दरम्यान पुन्हा एकदा तिसऱ्या चढाईसाठी पाचारण केले गेलंय.
हॅलो, फर्स्ट एड किट स्टेजवर आहे, तरी ज्या खेळाडूंना फर्स्ट एड किट पाहिजे असेल त्यांनी कृपया स्टेजजवळ यायचं आहे. तसेच शैलेश बावणे कुठे असतील त्यांनी कृपया स्टेजजवळ यायचं आहे. शैलेश बावणे.
या ठिकाणी तिसऱ्या चढाईसाठी जर्सी क्रमांक दोन कर्दे संघाच्या माध्यमातून खेळाडू दाखल झालाय. या ठिकाणी मात्र आपण सात खेळाडूंचा फुल पॅक डिफेन्स पाहतोय आणि या सात खेळाडूंच्या डिफेन्समध्ये जर्सी क्रमांक दोन कर्दे संघाच्या माध्यमातून प्रतिस्पर्धी संघाच्या कोर्टमध्ये दाखल होईल. या ठिकाणी मात्र गुणाची कमाई करणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्याच दरम्यान मधल्या फळीतील डिफेंडर थोडासा ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न, घाई गडबड करतोय आणि जर्सी क्रमांक दोन या खेळाडूच्या माध्यमातून इथे मात्र आपण पाहतोय मिड लाईन क्रॉस केली गेली, गुणाची कमाई होईल, सक्सेसफुल होईल कर्दे संघाचा चढाईपटू. एका गुणाला पुन्हा एकदा गुणफलक जे आहे ते मात्र पुढे सरकेल. चांगली कामगिरी करताना पाहायला मिळतोय जर्सी क्रमांक दोन हा खेळाडू सक्सेसफुल देखील झालाय, परंतु सातत्याने अपयश देखील पदरी पडले या खेळाडूच्या. परंतु दुसऱ्या बाकी खेळाडूंच्या अजून देखील चढाई मार्कवर तितकीशी साथ ही मात्र कर्दे संघाला मिळाली नाहीये, त्यामुळे कुठे ना कुठे थोडंसं पिछाडीवरती देखील सध्या स्थितीमध्ये कर्देचा संघ पाहायला मिळतोय.
या ठिकाणी पुन्हा एकदा जर्सी क्रमांक दोन या खेळाडूला पाचारण केलं गेलंय. स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती सातत्याने अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न करतोय, परंतु इथे मात्र पुन्हा एकदा रिकाम्या हाताने इंटिरियर करत माघारी परतला आणि त्या दरम्यान क्षणभर विश्रांती. सर या ठिकाणी क्षणभर विश्रांतीनंतर पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होते आणि जर्सी क्रमांक दोन साक्षात या खेळाडूला पुन्हा एकदा आपण पाहतोय. चढाई मार्गवरती पाचारण केलं गेलंय. या ठिकाणी स्वतःच्या डाव्या कॉर्नरवरती सरसावलेला पाहायला मिळतोय. त्या ठिकाणी मात्र सातत्याने अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न, परंतु पुन्हा एकदा माघारी परतला चढाईपटू, त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा जर्सी क्रमांक दोन कर्दे संघाच्या माध्यमातून पाहायला मिळेल. समोर सहा खेळाडूंचा डिफेन्स देखील आहे. अजून देखील एक खेळाडू पाळंदे संघाचा बॅकलाईनच्या पाठी पाहायला मिळतोय. या ठिकाणी मात्र स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती सक्सेसफुल होईल. सुंदर कामगिरी पुन्हा एकदा चढाईपटूच्या माध्यमातून पाहायला मिळते. एका गुणांना पुन्हा एकदा गुणफलक जे आहे ते मात्र पुढे सरकलंय आणि त्यानंतर मात्र क्षण विश्रांती पाळंदे संघाच्या माध्यमातून.
पार केले आणि तदनंतर आपल्या कोर्टमध्ये पुन्हा एकदा ट्रॅव्हल झालाय. त्याला प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा जर्सी क्रमांक दोन सज्ज झालाय. साक्षात चढाई मार्कवरती सज्ज होईल. त्यानंतर आपण पाहतोय स्वतःच्या उजव्या कोपऱ्यात चढाईला सुरुवात केली. तदनंतर संत संयमी अशी चढाई तिथून मात्र त्याच्या माध्यमातून साकारलेली पाहायला मिळते. फुटवर्कचा चांगला वापर, बजरवरती टिकटिक सुरू झाली आणि तदनंतर मात्र निदान रेषेकडे वळलाय आणि आता मात्र आपल्या कोर्टमध्ये ट्रॅव्हल झाला. त्याला प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा जर्सी क्रमांक दोन चढाई मार्कवरती सज्ज झालाय. याच्या माध्यमातून देखील आजच्या दिवसामध्ये सामना संपायला शेवटची पाच मिनिटं असतील. सामना शेवटच्या पाच मिनिटाकडे जाऊन पोहोचलाय. गुणफलक असेल विट्टल पाळंदे संघ पोहोचलाय वीस गुणांवरती, तर कर्दे संघ पोहोचलाय चौदा गुणांवरती. वीस चौदा चौदा वीस असं गुणफलक. आणि मात्र सुरुवात झाली आपल्याला पाहायला मिळते. तिसरी चढाई असेल जर्सी क्रम सामना संपायला शेवटची चार मिनिटं असतील. तिसरी चढाई, या तिसऱ्या चढाईला मात्र सामोरं जाते जर्सी क्रमांक तीन आपल्या उजव्या कोपऱ्यामध्ये चढाईला सुरुवात केली आणि त्यानंतर मात्र गुण मिळवण्याचा दावा करतोय. चांगला स्टेज आपल्याला पाहायला मिळाला. तिथे मात्र गडी टिपल्याचा दावा केलाय आणि एक गुण घेऊन मात्र आपल्या कोर्टमध्ये ट्रॅव्हल झालाय. चांगली कामगिरी तिथे मात्र जर्सी क्रमांक तीन आणि त्यानंतर तिसरी चढाई पाळंदे या संघाच्या माध्यमातून आणि इथून देखील आपण पाहतोय चांगलं क्षेत्ररक्षण तिथे मात्र झालंय आणि इथून मात्र चढाईपट्टू बाद झालाय. चांगली खेळी. आता मात्र गुणफलक सोळा वीस असं चालू आहे. वीस गुणांवरती पाळंदेचा संघ तर सोळा गुणांवरती कर्देचा संघ खेळतोय. तदनंतर आपण पाहतोय पुन्हा एकदा जर्सी क्रमांक तीन चढाई मार्कवरती सज्ज झालाय. इथून मात्र आपल्या संघासाठी चांगली चढाई करताना पाहायला मिळतोय. त्यानंतर आपण पाहतोय स्वतःच्या उजव्या कोपऱ्यामध्ये चढाईला सुरुवात केली आणि त्यानंतर मध्य रेषेकडे परतलेला पाहायला मिळतोय. आपल्या कोर्टमध्ये ट्रॅव्हल झाला, त्याला प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा आता खूप साऱ्या वेळाने पाळंदे या संघाच्या माध्यमातून जर्सी क्रमांक एक चढाई मार्कवरती सज्ज झाले. स्वतःच्या उजव्या कोपऱ्यामध्ये चढाईला सुरुवात केली. चांगल्या पद्धतीने आली तर त्याच्या माध्यमातून देखील पाहायला मिळतोय आणि इथून देखील डिफेन्स सरसावलाय आणि आता मात्र त्याला देखील टॅकल करण्यात यशस्वी ठरलाय. आणि आता मात्र कर्दे संघ हा पलटवार करताना यशस्वी ठरलाय. इथून देखील आपण पाहतोय one plus two three point. आता मात्र गुणफलक असेल, सामना असेल केकेडी दापोली विरुद्ध दुर्गादेवी मुरुड. आपल्याला खेळण्याच्या दृष्टीने तिसरा आणि अंतिम पुकार असेल. हा सामना संपताच आपण आपले संघ हे मैदानामध्ये दाखल करायचे आहे. सामना संपायला शेवटचे तीन मिनिटं असतील. दोन्ही संघाने दोन घ्यायचे. सामना संपायला शेवटचे तीन मिनिटं आणि दोन्ही संघ हे मात्र समान गुणांवरती खेळताना पाहायला मिळत आहेत. जर्सी क्रमांक दोन साक्षात आजच्या दिवसामध्ये भन्नाट खेळी याची देखील आपण पाहिली. त्यानंतर तो देखील आपल्या कोर्टमध्ये ट्रॅव्हल झाला. त्याला प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा जर्सी क्रमांक दोन श्री हनुमान कर्दे या संघाच्या माध्यमातून या खेळाडूने देखील चांगला खेळ केलाय, परंतु या सामन्यामध्ये देखील अजून देखील चांगली खेळी ही होणं खूप गरजेचे असेल. दोन्ही संघ हे समान गुणांवरती खेळत असताना आता मात्र जर्सी क्रमांक दोन चढाई मार्कवरती ट्रॅव्हल झालाय. चांगलं फुटवर्क स्वतःच्या उजव्या कोपऱ्यामध्ये पाहायला मिळत आहे. त्यानंतर बजरवरती टिकटिक सुरू झाली आणि तो देखील माघारी वळलाय. त्याला प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा पाळंदे संघाच्या माध्यमातून जर्सी क्रमांक दोन साक्षात आपल्या संघासाठी वारंवार चढाया करताना पाहायला मिळत आहे. सामना संपायला शेवटची दोन मिनिटं असतील. सामना संपायला शेवटची दोन मिनिटं असताना पुन्हा एकदा चढाई मार्गावरती साक्षात सज्ज झालाय. स्वतःच्या उजव्या कोपऱ्यात निदान रेषा पार केली आणि तदनंतर मात्र मध्यरेषावरती अटॅक मारण्याचा त्याचा प्रयत्न, तो देखील आपल्या कोर्टमध्ये ट्रॅव्हल झाला आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा जर्सी क्रमांक दोन सज्ज झालाय. इथून देखील आपण पाहतोय आपल्या संघाच्या माध्यमातून चांगली खेळी त्याच्या माध्यमातून देखील होणं हे खूप गरजेचे असताना पुन्हा एकदा जर्सी क्रमांक दोन इथून देखील चढाई मार्गावरती सज्ज झालाय. कुठल्याही प्रकारचा धोका न पत्करता चढाईला सुरुवात करताना आपल्याला पाहायला मिळतोय. तिथून मात्र चांगला बदल आले तर त्याच्या माध्यमातून देखील पाहायला मिळालं. मध्यरेषेकडे आला आणि तो देखील आपल्या कोर्टमध्ये ट्रॅव्हल झालाय. इथून देखील आपण पाहतोय हा सामना मात्र रोमांचक स्थितीमध्ये जाऊन पोहोचलेला पाहायला मिळतोय. आता मात्र तिसरी चढाई असेल, धोक्याची चढाई आणि या चढाईमध्ये मात्र गुणाची कमाई करणं हे खूप गरजेचं असताना साक्षात चढाई मार्गावरती सज्ज झालाय. इथून देखील आपण पाहतोय कोपरा रक्षकावरती हात मारून गडी टिपण्याचा त्याचा प्रयत्न असेल. सामना संपायला शेवटचं मिनिट असेल. त्यानंतर आपण पाहतोय पुन्हा एकदा चढाई मार्कवरती सज्ज आपल्याला पाहायला मिळतं. बजारवरती टिकटिक सुरू झाले, टॅकलला सुरुवात केली गेली, मध्यरेषेच्या माध्यमातून पायामध्ये डाईव्ह केली गेली, चढाईवरती मात्र बाद झालेला पाहायला मिळतोय. त्यानंतर आपण पाहतोय पुन्हा एकदा श्री हनुमान कर्दे या संघाच्या माध्यमातून जर्सी क्रमांक तीन तिसरी चढाई असेल या खेळाडूच्या माध्यमातून. या चढाईमध्ये गुणाची कमाई करणं हे खूप गरजेचं असताना पुन्हा एकदा जर्सी क्रमांक तीन चढाई मार्कवरती सजवली आणि इथून मात्र आपण पाहतोय काही चढाई सजवले गेले, दोन गुणाची कमाई या चढाईमध्ये मात्र होताना पाहायला मिळते. आपल्या संघासाठी गुणफलक असेल. आता मात्र पाळंदे संघ खेळतोय, पाळंदे संघ खेळतोय वीस गुणांवरती, तर कर्दे संघ खेळतोय चोवीस गुणांवरती. वीस चोवीस चोवीस वीस असं आता मात्र गुणफलक जवळ पोहोचलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. श्री हनुमान कर्दे या संघाच्या माध्यमातून चांगला पलटवार आपल्याला पाहायला मिळाला. पहिल्या हाफचा विचार केला थोडासा पिछाडीवरती होता आणि तदनंतर मात्र या सामन्याच्या मात्र अंतिम मिनिटाकडे पोहोचत असताना चार गुणाची आघाडी या आपल्या संघाकडे घेताना पाहायला मिळत आहेत. चांगली कामगिरी इथून देखील आपल्याला पाहायला मिळाली आणि तदनंतर आपण पाहतोय सामना देखील संपतोय. या सामन्यामध्ये मात्र श्री हनुमान कर्दे हा संघ विजयी झाला. यानंतर होणारा सामना असेल केकेडी दापोली विरुद्ध दुर्गादेवी मुरुड.
हॅलो, मी दोन्ही.